श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे आणि पहिला पहिला सण आलेला आहे तो नागपंचमीचा. नागपंचमी ही तिथी आपल्या सर्वांना माहीत आहे की नागदेवतेची पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. त्याचबरोबर या दिवशी आपण महिला उपवास करत असतो. आपल्या भावासाठी आपल्याला हा उपवास करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. ज्यांना भाऊ नसेल तर त्या मुलींनी किंवा त्या स्त्रियांनी नागदेवतेसाठी हा उपवास जो आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण नागदेवतेची पूजा करत असतो. नागदेवतेची पूजा करत असताना आपण काही गोष्टींचं पालन करून जर ती केली किंवा मनोभावे पूजा केली तर नक्कीच नागदेवतेचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि कोणत्याही प्रकारचं भय संकट आपल्यावरती येत नाहीत. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे, कारण की का उद्या आहे पंचमी तिथी आणि पंचमी तिथी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर काही छोटे मोठे उपाय जर तुम्ही केले आणि तुमच्या मुलांसाठी सुद्धा तुम्ही जो हा उपाय केला तर नक्कीच तो तुमच्या मुलांसाठी लाभदायी ठरणार आहे. मुलांची प्रत्येक गोष्टीमध्ये प्रगती होणार आहे. तर उपाय काय करायचा आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, श्रावणासारख्या पवित्र महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व असतं आणि तशीच पंचमी तिथी आलेली आहे. या दिवशी आहे नागपंचमी आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्या मुलांसाठी आईने काही गोष्टी करायच्या आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये व्यवस्थित देवपूजा करा, नागदेवतेची पूजा करा. त्याचबरोबर काही गोष्टी, काही नियम जे आहे ते सुद्धा पाळले पाहिजे. जसं की कापणं मना असतं किंवा काही खोदणं, झाडं कापणं, झाडं तोडणं किंवा भाज्या चिरणं, सुई वापरणं म्हणजे शिवणं वगैरे सुद्धा या दिवशी केलं जात नाही. तर हे नियमसुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये प्रत्येकाला पाळायचे आहेत. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला तुमचा जर उद्याच्या दिवशी नागपंचमीचा उपवास असेल दिवसभरासाठी तर तळलेले पदार्थसुद्धा या दिवशी खात नाही, याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याच्यामुळे अगोदरच्याच दिवशी काय ती तयारी तुम्ही करून ठेवू शकता. त्याचबरोबर आपल्या मुलांसाठी मुलांची प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक आई झटत असते, प्रत्येक आईला प्रयत्न करायचे असतात. पण होतं काय की मुलांना थोडे थोड्या दिवसानंतर दृष्ट लागते किंवा मग मुलांना कोणाची तरी नजरबाधा होते, वाईट नजर त्यांच्यावरती पडते आणि त्याच्यामुळे त्यांची प्रगती खुंटते, त्यांची प्रगती होत नाही. अशा वेळी प्रत्येक आईला प्रश्न पडतो की मी काय करायला हवं. तर आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही प्रत्येक तिथीला किंवा प्रत्येक शुभ तिथीला करू शकता. तर आता प्रत्येक शुभ तिथीला म्हणजे श्रावणातली उद्याची जी तिथी आहे ती अत्यंत शुभ आहे आणि आपल्या मुलांसाठी आईने नक्कीच हा उपाय करावा. आईला शक्य नसेल तर वडिलांनी केला तरी हरकत नाही. तर आपल्याला काय घ्यायचं आहे, दोन हात जे आहे ते एकत्र करायचे आहे. त्या दोन्ही हातांमध्ये थोडंसं मीठ आणि मोहरी आपल्याला घ्यायची आहे. याच्यासोबत तुम्ही लवंगसुद्धा घेऊ शकता. तर या गोष्टी ज्या आहेत त्या एकत्रितरित्या आपल्याला दोन्ही हातांमध्ये घ्यायच्या आहे आणि दोन्ही हात जे आहे दोन्ही हातांनी आपल्या बाळाची दृष्ट काढायची आहे किंवा मुलांची दृष्ट काढायची आहे. मुलं कितीही मोठे असतील, कितीही छोटे असतील, हरकत नाही. मुलांना एका ठिकाणी जागेवरती खाली बसवा आणि त्यांची दृष्ट काढायची आहे. दृष्ट काढत असताना आपल्याला काय करायचं आहे, खडं मीठ घ्यायचं आहे, मोहरी घ्यायची आहे आणि ही एका हातामध्ये किंवा दोन्ही हातांमध्ये घेऊन एकाच व्यक्तीवरून आपल्याला ते सात वेळा वारून घ्यायचं आहे किंवा सात वेळा व्यक्तीवरून उतरवून घ्यायचं आहे, ओवाळून घ्यायचं आहे. आणि नंतर या ज्या गोष्टी आहे त्या विस्तवामध्ये टाकायच्या आहे आणि याचा अंगारा जो निघेल तो त्या व्यक्तीला आपल्याला लावायचा आहे. पण हे करत असताना लक्षात ठेवा, ही दृष्ट जी आहे ती संध्याकाळच्या वेळी, सायंकाळच्या वेळीच काढली जाते, म्हणून ती सहा ते सात किंवा सहा ते आठ या दरम्यान काढली तर अतिशय उत्तम. त्रास होण्यासाठी, त्रास कमी होण्यासाठी ही वेळ अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. म्हणून दृष्ट काढत असाल तर सहा सात आठ या दरम्यानच आपण काढायला हवी. त्याच्यानंतर आपण ही दृष्ट काढत असताना नक्की कोणता मंत्र म्हणावा हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तेच जर म्हणता आलं नाही किंवा तेच जर आपण म्हटलो नाही तर त्या दृष्ट काढण्याचा अजिबात उपयोग होत नाही किंवा त्याने काहीच फरक पडत नाही. तर हा मंत्र कसा आहे तर तुम्हाला अगदी थोडक्यात मी तो मंत्र सांगणार आहे. आपली आजी असेल, पणजी असेल किंवा आई असेल, या सर्वांनीच आपल्यासाठी हे मंत्र म्हटलेले आहेत आणि आपल्याला त्याचा खूप चांगला फायदा झालेला आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. आपली आई स्वतः आपल्यासाठी हा उपाय नक्की करत असेल. तर मंत्र अशा पद्धतीने आहे. आल्या गेल्याची, वाटसरूची, पशुपक्ष्यांची, गुराढोरांची, भूताखेतांची, मांत्रिकाची आणि या विश्वातील कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्तींची दृष्ट लागली असेल तर ती निघून जाऊ दे. मंत्र पुन्हा एकदा ऐका. आल्या गेल्याची, वाटसरूची, पशुपक्ष्यांची, गुराढोरांची, भूताखेतांची, मांत्रिकांची आणि या विश्वातील कोणत्याही प्रकारच्या वाईट दृष्टशक्तींची लागली दृष्ट लागली असेल तर ती निघून जाऊ दे, असा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू तुम्हाला विस्तवामध्ये टाकायच्या आहे. आता विस्तव कुठे कराल किंवा तुम्ही जर शहरामध्ये राहत असाल तर मग काय कराल, साधी गोष्ट आहे, गोवऱ्या प्रत्येकाकडे अवेलेबल असतात किंवा गोवऱ्या प्रत्येकाला भेटतात आणि त्या गोवऱ्यांचा धूरसुद्धा घरासाठी अत्यंत चांगला मानला जातो. जर तुमच्याकडे थोड्याशा गोवऱ्या असतील तर या गोवऱ्या ज्या आहेत त्यांना प्रज्वलित करायचं आहे, जाळायचं आहे थोडंसं आणि दृष्ट काढायला घ्यायची आहे. संध्याकाळच्या वेळेमध्ये एखादं टोकरी असेल किंवा एखादं असं भांडं घ्या की जे तुम्हाला काहीच उपयोगाचं नाही आणि अशामध्ये थोडासा जाळ जो आहे तो करा. तुम्हाला शक्य असेल तर कुठे काठी किंवा लाकूड जर मिळत असेल तर ते तुम्ही घेऊन त्याचा थोडासा जाळ करू शकता. फक्त आपल्याला या वस्तू अग्नीमध्ये टाकायच्या आहे म्हणून आपण थोडासा जाळ करायचा आहे आणि त्याच्यामध्ये या वस्तू ज्या आहेत त्या सर्व टाकून द्यायच्या आहे. मुलांची अशा पद्धतीने दृष्ट काढली जाते. अगदी पहिल्या दिवसांपासून अगदी पर पूर्वापार चालले चालत आलेल्या रूढी परंपरांनुसार दृष्ट काढणं महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपल्या मुलांना किंवा जी मोठी मुलं असतील त्यांनासुद्धा बऱ्याच वेळा दृष्ट लागत असते. बघणारी व्यक्ती नक्की आपल्याकडे कोणत्या दृष्टीने बघते आपल्याला माहीत नसतं. कोणाच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय वाईट विचार येतो हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं आणि त्याच्यामुळे हिचा परिणाम जो आहे तो आपल्यावरती होत असतो. असं होऊ नये आणि आपल्या मुलांची प्रत्येक गोष्टीमध्ये प्रगती व्हावी, म्हणजे अभ्यासात असेल किंवा इतरही कामांमध्ये ते अव्वल राहावेत, छान त्यांनी प्रगती करावी, यासाठी आपण ही दृष्ट आपल्या मुलांची नागपंचमीच्या दिवशी नक्की काढा. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.